तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करताय किंवा ऑलरेडी प्रेग्नंट आहात, तर मग एक गोष्ट तुम्हाला नक्की हवी असणार आहे, ते म्हणजे हुशार बाळ. हुशार बाळ हवंय की नाही? हुशार बाळ म्हटलं की कान टवकारले असते. High I Q baby. High I Q baby का हवंय आपल्याला? हाय I Q baby आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की ज्याचा I Q चांगला असतो, ज्याचं डोकं सुपीक आहे, तो चांगला परफॉर्म करतो आयुष्यामध्ये. मग या काळामध्ये आपण जर व्यवस्थित काळजी घेतली तर आपलं बाळ आपण जेनेटिकली प्रोग्राम्ड I Q पर्यंत ठेवू शकतो. कारण जेनेटिकली प्रोग्राम्ड I Q जो आहे हा नेहमी चांगला असतो. ॲव्हरेजला का येतो तो किंवा त्याच्याही खाली का जातो, तर conception to two years of life या काळामध्ये पालकांच्या हातून अशा काहीतरी चुका घडतात अक्षम्य प्रेग्नन्सीच्या बाबतीतल्या किंवा बाळांच्या बाबतीतल्या, की त्यांचा I Q घसरत जातो. ते आपल्याला फक्त थांबवायचं आहे. ते जर आपण थांबवू शकलो तर आपण डेफिनेटली आपलं बाळ हाय I Q गटामध्ये नेऊन सोडणार आहोत. सो आपण पुढच्या काही व्हिडिओजमध्ये काय करता येईल स्पेसिफिक सायंटिफिक माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ती तेवढी तुम्ही फॉलो केली तर तुमचं हाय I Q बेबीचं स्वप्न नक्की साकार होईल.